ANJALI DAMANIYA यांना जीवे ठार मारण्याची धमकी, गाडीत मोबाईल बंद ठेवा, अधिकाऱ्याचा फोन, दमानियांची पहिली प्रतिक्रिया. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. काही विश्वसनीय सूत्रांकडे माझा गेम केला जाणार अशा गंभीर स्वरूपाचे इनपुट असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलं आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतः फोन करून दमानिया यांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला आहे. याबाबतची माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनाही देण्यात आलेली असून सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी सिक्युरिटी नाकारलेली आहे. अंजली दमानिया यांनी स्वतः याबाबतची माहिती देत, मी अमेरिकेत असताना मला एका सिनियर अधिकाऱ्यांचा फोन आला. त्यांनी सांगितले की त्यांच्या हाताला काही इनपुट लागलेले आहेत की तुमचा गेम केला जाणार आहे. काही लोकांना वाटतंय की यांचा अति होतंय, त्यांचा गेम करायचा आहे, अशा प्रकारच्या चर्चा त्यांच्या कानावर आलेल्या आहेत. दमानिया पुढे म्हणाल्या, मला सांगण्यात आलं की तुम्ही प्रवासादरम्यान गाड्या बदलून वापरा, गाडी चालवताना फोन बंद ठेवा, फोन स्विच ऑफ ठेवला तर चांगलं. मला स्पष्टपणे सावध राहण्याचे निर्देश दिले गेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.